खरं म्हणजे या निमित्ताने एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे मला या ठिकाणी जायचं आहे आणि तो म्हणजे राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे. आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस 16मध्ये रजिस्टर झाली, 19मध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण ती हरकत नाही आहे कुठेही असलं तरी. आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं अशा प्रकारचा जो विषय झाला आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो. एखादा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपण दोषी आहोत का नाही आहोत, बाबा हे घरच्यांना अपमान नको, समाजात अपमान नको म्हणून अशा गोष्टी मिटवता येतील का प्रयत्न करतो. पण त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला. ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं, सगळी मागणी टेप झाली. अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत. आणि हे टेप झाल्यानंतर मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य, म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता. अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग नेत्यांच्या विरुद्ध कोणी करेल आणि आपणही त्याला हवा देण्याचा प्रयत्न करू, शेवटी त्यांच्याही घरी 22 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल याचाही विचार आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मला याच्या पलीकडे जरा अधिक जयंतराव गंभीर प्रकरण मांडायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये तर 3 तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होतं. ही जी काही महिला आहे, त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित यूट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये 3 तक्रारी झाल्या. पहिली जयकुमार गोरेंनी केली, त्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे आपल्याला की काय घडलेलं आहे. दुसरी तक्रार जी आहे ती विराज रतनसिंग शिंदे यांनी त्या ठिकाणी केली की ज्याच्यामध्ये परत अशा प्रकारचं हा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याच्या संदर्भातली आहे. आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली, कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्याविरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या 4 तक्रारी या ठिकाणी झाल्या. आणि मग याच्यामध्ये 3 लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले, यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे 150-150 फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काही त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री Rohit Pawar यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल, पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून 100% सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे याच्यात मी आपल्याला एक अजून विनंती करणार आहे. तर ती विनंती अशी आहे की मला असं वाटायला लागलं की अलीकडच्या काळामध्ये आपली जी हक्कभंग समिती आहे किंवा हक्कभंगाची व्यवस्था आहे ही टुथलेस झाली आहे, याला आता नखच उरले नाही. कारण तीच ती माणसं रोज सभागृहाचा अपमान करतात, रोज सभागृहाच्या विरोधात बोलतात, रोज मंत्र्यांनी सभागृहामध्ये फ्री अँड फेअर काम करू नये असा त्यांच्यावर दबाव यावा अशा प्रकारचं वर्तन करतात आणि काहीच होत नाही. कसं चालेल?
जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मग कुठेतरी बोलावं लागेल. या हाऊसमध्ये, या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत, मूलभूत गोष्टी आहेत, त्या सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाळल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यापर्यंत आला असता तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता. अध्यक्ष महोदय, तसंच मला एक तुम्हाला विचारायचंय की एक मातंग समाजाचा व्यक्ती आहे, एक कुटुंब आहे, स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष महोदय ते लढतंय. भिसे नावाचं ते कुटुंब आहे. त्यांच्या बाबतीत काय झालं की त्यांच्या वडिलांचा फोटो वापरून, त्यांच्या वडिलांचं नाव वापरून, जे वडील 2016लाच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारले होते, मृत झाले होते, त्यांचं नाव वापरून फोटो नवीन, त्यानंतर आधार कार्ड नवीन, अशा पद्धतीने गरिबाची जमीन जर हडपली जात असेल, त्याच्या विरोधात आम्हाला जर बोलायचं असेल आणि ते जर बोलून दिलं जात नसेल तर अध्यक्ष महोदय कितपत योग्य आहे? त्या भिसे परिवाराला कधी न्याय मिळणार? का फक्त ते SC समाजाचे आहेत, गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांच्याकडे कुठेतरी एका नेत्याचा वरदास्त नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न ह्या विधिमंडळामध्ये अध्यक्ष महोदय झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आमदारांनी सुद्धा या विषयामध्ये अध्यक्ष महोदय लक्ष दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हाच विषय मांडत असताना जर आपल्या सरकारचा पैसा आहे का आपला नसतो अध्यक्ष महोदय, हा सरकारचा सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा असतो, तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे याची जबाबदारी अध्यक्ष महोदय सरकारची आहे. आणि जर आपल्याला असं कळालं असेल की तो पैसा चुकीच्या पद्धतीने वापरून करून त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल, मेलेल्या लोकांच्या नावावर कोविडच्या काळामध्ये जर पैसा खाल्ला गेला असेल आणि तो विषय जर पुढे आणायचा असेल तर अध्यक्ष महोदय त्याच्यावर चर्चा झाली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कारण का शेवटी न्याय दिला गेला पाहिजे, संविधानामध्ये आपला तो हक्क आहे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, मगाशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं, सुप्रियाताईंचं नाव घेतलं. अध्यक्ष महोदय, आम्हाला तो विषय आमच्याकडे आला, आम्हाला सांगण्यात आलं त्या महिलेला न्याय मिळालं पाहिजे, पत्रकारांना न्याय मिळालं पाहिजे, यासाठी माहिती घेण्यासाठी 1-2 फोन त्या ठिकाणी केले असतील, 100-200 फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाहीत. ठीक आहे, तिथे कारवाई चालली आहे, पारदर्शक पद्धतीने व्हावं, जे खरं आहे ते लोकांसमोर यावं अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं हे सुद्धा म्हणणं आहे की एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात, एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत, जी कारवाई तुम्ही आमच्यावर करताय नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात, हे जे गरिबाचे विषय आहेत एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले, याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का? याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का? जर खऱ्या अर्थाने या विषयावर जर इन्व्हेस्टिगेशन अध्यक्ष महोदय झाले एवढे पुरावे असताना, तर आपण म्हणून या अधिवेशनामध्ये नाही तर या हाऊसमध्ये संविधान अजून जिवंत आहे अध्यक्ष महोदय. पण फक्त आम्ही विरोधात आमच्यावर कारवाई आणि जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नसेल, त्यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय कितीही पुरावे असले तरी तर हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी योग्य नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही विषय का मांडतो? कारण का अध्यक्ष महोदय, जो महिलेचा विषय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला होता, जी महिला संविधानाचा हक्क मागत आहे, स्वतःला न्याय मागत आहे, अशी ते अध्यक्ष महोदय महिला त्या ठिकाणी भांडत असताना तिच्यावर ज्या व्यक्तीने कारवाई केली, जो अधिकारी आहे देवकर नावाचा, अध्यक्ष महोदय त्या देवकर अधिकाऱ्यावर संविधानाचाच हक्क आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता अनेक लोक बोलले अध्यक्ष महोदय, आता त्या पोलीस अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर, अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर प्रॉस्टिट्यूशनचे तर तस्करीचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय गुन्हे आहेत.
संविधानावर बोला, संविधानावर.
त्याच्याच बरोबर पुण्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलंय की त्यांनी एका लोकांना प्रेरित केलं तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करायला. तर हा अधिकारी जर महिलांच्या विरोधातले गुन्हे त्या अधिकाऱ्यांवर असेल आणि तोच अधिकारी जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून असेल तर त्या महिलेवर तिथं न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय? तर अध्यक्ष महोदय, मला अध्यक्ष महोदय आम्ही संविधानावर बोलतोय, आम्ही गरिबाच्या हक्कावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलतोय. अध्यक्ष महोदय, आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय, जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे, जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे, तिला संविधानाने न्याय देण्याची अध्यक्ष महोदय.
अरे एक मिनिट, अरे बोला ना, सांगितलं ना, बोला.